जी दैवत काशी क्षेत्रामध्ये विराजमान आहेत ती सगळी दैवत करवीर क्षेत्रामध्ये विराजमान आहेत. करवीर क्षेत्र म्हणजे आदिशक्तीचं स्वतःचं लीला विहार क्षेत्र. साक्षात ब्रह्मदेवानं जिथं तपश्चर्या केली असं स्थान म्हणजे ब्रह्मेश्वर महादेव. ब्रह्मेश्वर हा काशीतल्या संदर्भाप्रमाणे विश्वेश्वराचा कथावाचक मानला जातो आणि त्याच हिशोबाने तो जगदंबेचाही कथावाचक. सृष्टी निर्मितीचं सामर्थ्य मिळावं म्हणून ब्रह्मदेवांनी या करवीर क्षेत्री प्रथमतः ब्रह्मगिरीवर आराधना केली आणि त्यानंतर पंचगंगेच्या तीरावरती त्यांचं मूर्तिरूपात मंदिर आहे, तर अंतर्वेदिकेमध्ये लिंगरूपात मंदिर ज्या ठिकाणी आहे ते स्थान म्हणजे ब्रह्मेश्वर. भव्य अशी रंगशिळा, अंतराल मंडप आणि गर्भागार, आणि या गर्भागारामध्ये सुंदर रेखीव असं शिवलिंग अशी या ब्रह्मेश्वराची कीर्ती. भव्य दगडी मंदिरामध्ये या ब्रह्मेश्वराचं सुंदर असं दर्शन आपल्याला घडतं. पूर्वाभिमुख अशा मंदिराच्या परिसरामध्ये अनेक वास्तू जरी असल्या तरी या मंदिराच्या अंतर्भागात गेल्यानंतर, या मंदिरामध्ये गेल्यानंतर मिळणारी शांतता म्हणजे भर वस्तीत असूनही एखाद्या रम्य तपोस्थलीची अनुभूती आपल्याला त्या ठिकाणी येते. असा हा साक्षात जगदंबेचा कथावाचक आणि साक्षात ब्रह्मदेवांची तपस्थली म्हणजे bramheshwarmahadev.
तर ही होती ब्रह्मेश्वर महादेव मंदिराची माहिती. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच दुर्लभ माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो.